इनगो चोवीस तास मध्ये सगळ्यांचं स्वागत करते मुख्यमंत्र्यांना गाडा असे वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रा रामा काणकोणकर यांची कोळवळ मध्यमवर्ती तुरुंगातून सुटका करण्यात आली गेल्या बुधवारी काणकोणकर यांनी पणजी येथील आझाद मैदानात प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांच्या विरोधात अपमानजनक आणि धमकी देणारं विधान केल्याचा आरोप पोलिसांनी त्यांच्यावर ठेवला होता दरम्यान रामा काणकोणकर यांच्या अटकेविरोधात विरोधी पक्ष एकवटलेत रामा काणकोणकर यांच्या सुटकेनंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले सुटकेनंतर त्यांनी भाजपवर घणाघाती टीका केली ज्या प्रकारे त्यांनी विरोधकांना लष्य केले धमकवले खरेदी केले आणि भाजपमध्ये सामील होण्यास भाग पाडले तसे मी कधीही करणार नाही मी भाजपमध्ये जाणार नाही मला अटक करून त्यांनी मला दबावाखाली आणण्याचा प्रयत्न केला पण उलट मी अधिक बळकट झालोय अशी प्रतिक्रिया काणकोणकर यांनी पणजी आझाद मैदानावर उपस्थितांशी बोलताना व्यक्त केली मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे झुकणार नाही माझ्या किंवा माझ्या कुटुंबावर काही घडले तर त्याला मुख्यमंत्री प्रमोद सावंत जबाबदार असतील असा गंभीर इशारा त्यांनी दिला आहे पहिले पहिली म्हणता ते आमचे सगळे ॲक्टिव्हिस्ट भाऊ सगळ्यांनी प्रतिमा शंकर पोळजीज सत्यावन बाकी सगळे जितले फिडॉल जितले धनोज आणि कितलेशे सगळे ॲक्टिव्हिस्ट भाऊ राहिले फॅमिली आणि सगळे एस टी भाऊ आणि गोची सगळी जनता ज्यांच्यानी सपोर्ट केला ज्यांच्यानी थांब रावले त्यांना धन्यवाद म्हणतात आणि एक गजल हांगू सोदता देव आसा असलो आणि पुढे असतोय जितले त्रास करय केला जे गोय ना हा माझे थांब निर्णय घेतलेला की हा बेल घेऊ ना कसं घेऊ ना तो घेऊचो ना आज त्यांच्यानी ॲक्च्युली पोवर बेली खबर नाशि चालला त्या भारत आणि हंगासर ॲक्च्युली पोव तीन दिस ह फास्टिंग केली तीन दिस तीन दिस झाले दीस सो हा काहीच खाऊ नाशि हावे सांगितले की मला गरजेशिवार हंगर हाडून घातलेलं असा ऑप्शन ना हा क्रिमिनल नू हा कोणाक मारूक शकना आणि हावे एक ठाम केले की गांधीगिरी ज्या भाषेन उपास करून लोकांक दाखोवपाक आनी सरकाराक दाखोवपाक जाय आशिल्ले ते हांवें उपास केलो आनी कांयच खायनासतना हांव रावलो तेन्ना मागीर म्हाका ते अनकॉन्शियस जावन हांव सकयल पडलो आय वॉज फीट एंड फायन आनी दोन दीस हांव कॅरी ऑन करतलो एक हाजे पयली हांवें केल्ले पूण त्या दिसा म्हाका जॅम नाशिल्ली ताका लागून सारको फूल ड्रेन ऑफ जाल्लो आनी काल जेन्ना मागीर पुलिसांनी इमिजिएटली हांसल्या पोलिसांक हा थँक्यू म्हणू सोतं की त्यांच्या इमिजिएटली हॉस्पिटलात व्हिला आणि हॉस्पिटलात वरून त्यांच्यानी बरे भाषेन सलाईन लायो आणि इंजेक्शन आणि बाकी टेबलेट्स हे करून त्यांच्यानी परत हाडले हा एक गजल सांगू सोता की अशा तर करून तू बँड प्रयत्न करता जे बँड तो जावचो ना आणि बँड एका खातीर जावचो ना किद्याक रामा काणकोणकर एकटो म्हण बँड करचे पडत सगळे गोयचे ॲक्टिव्हिस्ट आणि गोयचे लोक वॉयस काढतात पण त्यांना बॅन करचे पडतले आणि त्यांनाच बँड जातले हंगासर बँड प्रयत्न करनाका हा ओपोजिशनाक टार्गेट करून जे ज्या तुम्ही परचेस करून ब्लॅकमेल करून त्यांच्या सायडीन वेल्ले हा त्या पार्टी भाषेन तर तुम्ही चित्ता आणि त्या भाषे तर तुम्हाला दिसता की हा बी जे पीन जॉईन जातं असे केल्या उपरात जे ती स्वप्नं तुम्ही रंगयत रावा ती स्वप्न येत राहतो की बी जे पीचो बावटो घालून तुम्ही मला भीत तर घेऊ सोदता हॅरेसमेंट करून जर ते जाचं ना हवे काल डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटाक तेच सांगलं की हा थकलेलं असा इतकं केसीस घेऊन हा थकलेलं असा ॲडवोकेट काढून हा थकलेलं असा बेल दहा वीस हजाराची बेल दोरून आता हाय डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटाक मडगावा मला जे घेऊन गेले त्यांना डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट स्वतः सांगले की तुम्ही मॅडम मला भीतुच द किया भार सरल्या उपरात उलतलं सो भीतर दोरा काच त ॲक्च्युली सरेंडर कोर्टा कडेन की आनी आनी कांय जायना म्हणून रावनूच भीत राहून अणचनाक बसला कित्याक आयज आज पळोवपाक गेल्यार जे कोण क्रिमिनल ना त्या तर तू क्रिमिनल करपाक सोदता क्रिमिनल मायंड तयार करता कित्याक इट इज नॉट अ जोक आयक्च्युली म्हाका दिसता हांव खरेंच ओपनली सांगतात ज्या लोकांक बारीक बारीक स्टेटमेंट इतले टॉर्चर करिनाकात यू आर क्रिएटींग क्रिमिनल्स असे करिनाकात क्रिमिनल्स क्रिएट करीनाक तुम्ही टॉर्चर करून क्रिमिनल्स क्रिएट एक्चुअली ॲक्च्युली पोवले क्रिमिनल मांणसेट तुम्ही तयार करतात लोकांना ॲक्च्युली पोव सारे देशाचे हापूक जाय आज एक्चुअली मला खबर असा आणि एकटे बैलेक हर तुम्ही अरेस्ट केलेले हंगा हर ति पर्सनल लेवलाचे प्रमाण मान्य करिना पर्सनल लेवला ते काय करतात पण ज्या भाषे तुम्ही बैलांक सुद्धा हाडून हर सत्तावीस दीस हर दौरले असतात अशे तुम्ही बंद करपाक जा चीफ जा, आएज, आएज मिनिस्टर जेंटलमॅन जात आज मका हा अभिमानान सांगतात आज आज अभिमानान एक गजाल सांगता टी सी पी मिनिस्टर विजय सरदेसाय आशिल्लो आणि त्या टायम आम्ही कितलेसे अब्यूजिंग वर्ड्स ना कितलेशेज्या कितलेशे कित अगेन्स्ट एज एन ओपोजिशन वापरलेले आणि ओपोजिशन म्हणून काम केले थंयसर पण त्यांना विजय सरदेस जेंटलमॅन जाऊन रिवेंज पॉलिटिक्स त्या ना, ना पण आज चीफ मिनिस्टर प्रमोद सावंताक तर तुम्ही कंपेर जाल्यार इज इजिली कळटा की आज दवरलें आसा तें होम मिनिस्टर एक बापूय कसो होम मिनिस्टर या जनतेचं सगळ्यांच्या प्रोटेक्शनाक लागून बापूय कसो पण आज असे दिसतं की चीफ मिनिस्टर पुलिसांक वापर करतात जेन्युअन पुलिसू खूप जण हाय पळले आज थोडे तो आम्ही सदांच पोलिसांचे पण जेन्युअन पुलिसू हाये पळले पण आज पोलिसांचा वापर करून आपलं सेफ्टी खाती आणि आपली फॅमिलीची सेफ्टी खातीर पळयता हे कंप्लिटली रॉंग असे दिसतं आणि हा हजेर जरी तर तुम्हाला दिसतं की हा बँड झाला म्हणून जे म्हाका त्यांच्यानी शंभर वाट्यांनी आणि स्ट्रॉंग केल्लो असत आणि हा लक्षात घ्यात मला कितले फावटी येऊन हंग बसचे पडले नी जर हा बसपास रेडी असा आज तुमक कळटले आणि जनतेक कळटले की आमच्या वांगडा खेळ खे कोण असा ती हा मिडिया खऱ्यांनीच तुमकां स्पेशली तुमका, तुम्ही कवर केले पण थंसर त्यांना हा देव बरे किती म्हणतात किंवा होत वॉईस जो हा पण लोकांकडे तुम्ही पवतात असे थोडेशे मिडिया चॅनल जे असा जे जेन्युनली लोकांचे विषय पवतात आणि कळटा नाशात घ्यायत नाक्च्युली पोव गेल्या बाकीच्या क्रिमिनलांक इन कॉर्डिनेशन वीन गव्हर्मेंट चलता आसतना इन्फॉर्मेशन पावता आणि त्या जलिनी वरता सांगाची गरज ना सगळ्यांना खबर असतात क्रायमातल्या बा गेल्लो तो मनीस हा हंगास उलयचं ना आणि एक केस घालवा ला रेडी राहतो थंसर पण सांगायचं म्हणजे आज एक्चुअली थोडे मिडिया जर्नलिस्ट आणि रिपोर्टर यांक गोय थोडे वाट वाटवले असतात हा इतलेच म्हणतात की हे वॉइस दामपाक प्रयत्न करतलेत तुमच्या लागून आम्ही ॲक्टिव्हिस्ट गरज पडली नी रिपोर्टरांक जर किती केले जाल्यार आम्ही उभे रावपाक रेडी असत पूण आमची डेमोक्रेसी आणि वॉयस जो आम्ही सप्रेस करत जायना दिवस ॲक्च्युली पोव खूपशे ऑब्जर्वेशन झाले जलीन बसल्या उपरांत एका रुमान बसल्या उपरात जे थॉट्स आयल्ले जे सायटीच्यान जे नोट बरे पण त्यांच्यानी लोकांनी क्रिमिनलान ते हा सगळे वाचून काढले कित्याक त्या दिसा न्हीद पडनाशिल्ली सगळे वाचून काढले आणि ते वाचून वाचल्या उपरात काही प्रमाणात म्हाका फील लागले की हांगा सगळेच क्रिमिनल असतं पण ते क्रिमिनल हांगा ॲक्चुअली पोहोप गेल्यार इंस्टिगेटेड लोक इन्स्टिगेट कोण करता आणि मागे भोगचे पडटा कोणाक हे लक्षात घ्याप हे खूप शे शिकवून म्हाका आणि लक्षात घ्या हा कोणाच्या आत उकरचो ना हा क्रायम करचो ना पण माझा वॉइस धामपा खात्री जे किती केले चीफ मिनिस्टरान झाल्या चीफ मिनिस्टर हा एकूच सांगू सोदतं हा तु जे गेल्ले ओढून वेल्ले ओपोजिशन जे हा पण त्यांचे क्रिमिनल केसीस हा पण त्याच्या भाषे हाव नू कितल केसीस घालात तुम्ही हा ह्या थांब रात कांत कोम्प्रमाज जाऊचं ना हाय सांगता फाल्या सांगतलो कोर्टानू सांगतलो से डिस्ट्रिक मेजिस्ट्रेटीन सांगतो जं मला वरतो पण ते हा सांगतलो सांगतो बँड हा जाऊचं ना हा उलयला थांब हा आणि ते उलयतलं हा हा कोणाकुत कॉम्प्रमाजाव हरवचं ना म्हणजे एकच रामा काणकोणकर उलयता व बाकीचे तुझे वांगडी जे आता सोशल ऍक्टिव्हिस्ट जे उलयता म्हणजे तुमचे दबाव वाढत की भारतीय जनता पार्टी भीत सरपूक दिसता की त्यांना दबव वाढल्या उपरणिव्हिस्टांना दबाव वाढल्या उपात त्यांची बारीक बारीक गोष्टी काढा पंधरा वर्षां के ची, ची।